नमस्कार. आपल्याला दुसऱ्या राऊंडच्या चॉईस फिलिंग करण्यापूर्वी थोडी तयारी असायला पाहिजे. राऊंडचे नियम माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यामुळं हा व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. तुम्ही ग्रुप एच्या चॉईस फिलिंग करताय म्हणजे M B B S B D एसच्या, ग्रुप बीच्या करताय म्हणजे B M S, B H M S, B U M एसच्या किंवा फिजिओथेरपी आणि इतर अलाइड कोर्सेसच्या, या तिन्ही राऊंडसाठी जे नियम आहे तर ते अगोदर माहिती करून घ्या. बघा, आपला जो पहिला ग्रुप आहे की जो M B B S B D S वाला आहे, तर त्यामध्ये जर आपण पहिल्या राऊंडचा जर का विचार केला, राऊंड नंबर फर्स्ट, तर हा जो राऊंड फर्स्ट आहे तर हा असतो फ्री एक्झिट, ठीक आहे, ग्रुप ए साठी. आणि त्याच पद्धतीनं हा जो राऊंड आहे फर्स्टवाला राऊंड, तर तो ग्रुप बी साठी म्हणजे B M S B H M S साठी सुद्धा फ्री एक्झिटच असतो. तर हे लक्षात आपल्या अगोदर पण आलेलं आहे, कारण ज्यांना पण कॉलेज मिळालेलं होतं तर त्यांनी सीट ती जर सोडलेली असेल तर रजिस्ट्रेशन वगैरे काही कॅन्सल झालेलं नाही. पण जर समजा आपल्याला कॉलेज मिळालं होतं, आपण ती सीट सोडली होती, मग आता सेकंड राऊंडला त्याचा काही इफेक्ट होईल का, तर हे पण माहिती असणं गरजेचं आहे. तसंच आता हा जो आपला ग्रुप सी आहे तर यामध्ये सुद्धा फ्री एक्झिट अलाउड होतं, कारण या सगळ्या ग्रुपचा पहिला जो नियम आहे तर तो सगळा सारखा होता. पहिला राऊंड हा पूर्णपणे फ्री एक्झिट होता. पण आता प्रश्न येतो की सेकंड राऊंडच्या ज्या चॉईस फिलिंग करायच्या तर त्यामध्ये जर आपण फ्री एक्झिटचा विचार करून चॉईसेस टाकले तर चालतील का? दुसरा राऊंड जो आहे तर तो फ्री एक्झिट आहे का, म्हणजे पूर्णच्या पूर्ण कॉलेजेस लिस्टमध्ये ठेवले आणि जर समजा आपल्याला असं कॉलेज मिळालं की जे आपल्याला आवडलं नाही, मग आपण ते सोडून दिलं तर चालतंय का? तर याचं आन्सर आहे नो. हा जो दुसरा राऊंड आहे M B B S B D S वाला, तर हा राऊंड फ्री एक्झिट नाही, लक्षात घ्या. तर त्यामुळं चॉईस फिलिंग करताना फ्री एक्झिटचा विचार करून चॉईस फिलिंग करू नका. तुम्हाला जर आय क्यूचे चॉईसेस टाकायचे असतील, मग ते एम बी बी एसचे असोत की बी डी एसचे असोत, कॉलेज सोबत थोडा अगोदर बोलून घ्या, नंतरच चॉईस फिलिंग करा. कारण एकदा जर कॉलेज मिळालं तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक राहील आणि जर नाही घेतलं तर काय होईल, तर याचा विचार आपण समोर करूया. आता याच पद्धतीनं जो आपला ग्रुप बी आहे की जो B M S B H M S वाला आहे, सोबत बी यू एम एस म्हणजे आयुषचे कोर्सेस, तर याचा सुद्धा सेकंड राऊंड हा फ्री एक्झिट नाही. तर त्यामुळे या फ्री एक्झिटचा जो फायदा आपण फर्स्ट राऊंडला घेतला तर असा फायदा या सेकंड राऊंडमध्ये घेता येत नसतो. आता दरवर्षी पालकांचे काही प्रश्न असतात की सर पहिल्या राऊंडला आम्हाला कॉलेज मिळालेलं नव्हतं, सेकंड राऊंडला पहिल्यांदा कॉलेज मिळालं, मग आता हा राऊंड आमच्यासाठी फ्री एक्झिट असायला पाहिजे, कारण आम्हाला तर पहिल्यांदाच कॉलेज मिळालं. तर असं होत नाही. सीईटी सेलचा हा दुसरा राऊंड आहे, तर त्यामुळे तुम्हाला जरी पहिल्यांदा अलॉटमेंट होत असेल तरी सुद्धा तुमचा पहिल्या राऊंडचा नियम तुम्हाला लागू होणार नाही. तुम्हाला जर रूल लागू होईल तर तो सेकंड राऊंडचाच होईल. तुमचा अलॉटमेंट जरी पहिल्यांदाच असेल तरी सुद्धा तुम्हाला सुद्धा फ्री एक्झिट असणार नाही, कारण सेकंड राऊंड सुरू झाला, विषय संपला, फ्री एक्झिट संपलं. आता हे जे याचा सुद्धा जो सेकंड राऊंड आहे तर तो फ्री एक्झिट नाही, तर त्यामुळे याच्या सुद्धा चॉईस फिलिंग करताना काळजी घ्या.
आता प्रश्न येतो की अजून नियम नेमका कोणता, तर हा खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. समजा आपण चॉईस फिलिंग करतोय एमबीबीएस बीडीएसच्या किंवा चॉईस फिलिंग करतोय आपण या ग्रुप बीच्या म्हणजे बीएमएस बीएचएमएसच्या किंवा ग्रुप सीच्या म्हणजे फिजिओथेरपी आणि इतर अलाइड कोर्सेसच्या. तर हे चॉईस फिलिंग करताना समजा तुम्ही काही कॉलेजेस वर घेतलेत, काही कॉलेजेस त्याच्या खाली टाकले. आता एमबीबीएस बीडीएसची जी फीज आहे तर ती खूप जास्त असते. आपल्या कॅटेगरीजला नेमकी कॉलेजवाले कॅटेगरी फीजची डिमांड करतील का ओपनच्या फीची डिमांड करतील, तर हे सुद्धा आता सध्या सांगणं कठीण असतं, कारण कॉलेजवाले काय सांगतील तर हे आतापासून आपण नाही सांगू शकत. तर त्यामुळं तुम्ही समजा एमबीबीएसच्या चॉईस फिलिंग करताय, बीडीएसच्या चॉईस फिलिंग करताय आणि त्यामध्ये तुम्ही प्रायव्हेट कॉलेजेस टाकताय, तर चॉईस फिलिंग करताना एक काळजी घ्या. नियम म्हणल्यापेक्षा एक स्वतःवर एक बंधन घाला की जे पण कॉलेज तुम्ही लिस्टमध्ये ठेवणार आहात तर त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर ओपनचं किती आहे तर ते बघा. तुम्ही जरी कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा ओपनचं फी स्ट्रक्चर चेक करा. याचं रिझन का सांगतोय मी, कारण ज्यावेळेस तुम्हाला हे अलॉटमेंट होईल या थर्ड राऊंडमध्ये त्या कॉलेजमध्ये, आता त्या कॉलेजची फीज समजा ते एमबीबीएसचं कॉलेज आहे आणि त्याची ओपनची फीज ही नऊ लाख रुपये, पण तुम्ही कॅटेगरीच्या भरोशावर त्याच्या चॉईस टाकल्या आणि वेळेवर कॉलेजवाल्यांनी तुम्हाला असं सांगितलं की तुम्हाला ओपनच्या फीजचा डीडी द्यायचा आणि नंतर तुमची स्कॉलरशिप तुम्ही घ्यायची, तर त्यावेळेला एवढी रक्कम तुमच्याकडनं मॅनेज होईल का, तर याचा विचार करा, नंतरच चॉईस फिलिंग करा. जर समजा तुम्ही हे कॉलेज मिळालेलं कॉलेज फीजच्या अभावी म्हणजे फीजची रक्कम तयार नव्हती तर त्यामुळे तुम्ही जर ते सोडून दिलं तर याचा इफेक्ट आपल्या समोरच्या काउन्सिलिंगवर होणार आहे. तर तो कशा पद्धतीनं हे पण आपण डिस्कस करूया. आता हेच हे जे आपले बीएमएस बीएचएमएस चे कॉलेजेस आहेत थर्ड राऊंडमध्ये टाकताना याचा सुद्धा विचार होणं खूप गरजेचं आहे. आता समजा तुम्ही एखादं असं कॉलेज टाकलं की ज्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर ओपनचं तुमच्या बजेटच्या बाहेर जात आहे आणि नेमकं तेच कॉलेज तुम्हाला लागलं आणि जॉईनिंगसाठी नेमके तीन ते चारच दिवस आहे आणि तुमच्याकडनं ते मनी मॅनेजमेंट नाही झालं तर तुम्हाला कॉलेजला जाणं शक्य होणार नाही. आणि या ठिकाणी सुद्धा तुमचं जॉईनिंग जर नाही झालं तर जॉईनिंगच्या लास्ट डेला सीईटी सेल तुम्हाला टेक्स्ट मेसेज पाठवेल की तुम्ही कॉलेज जॉईन केलेलं नाही तर कॅन्सल केलेलं आहे. आणि जर असं झालं इकडनं सुद्धा तुम्ही जॉईन नाही झाले किंवा या साईडला कॉलेज मिळून पण तुम्ही जॉईन नाही झाले किंवा इकडं सुद्धा तुम्ही जॉईन नाही झाले तर तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल आणि होत असतं. सेकंड राऊंडचा हा एक महत्वाचा नियम आहे. जर आपण मिळालेलं कॉलेज रिपोर्टिंगला जर नाही गेलो, रिपोर्टिंग म्हणजे फक्त कॉलेजला जाणं नाही, कॉलेजच्या जो पण समजा डीडीचा त्यांनी सांगितलेलं आहे तर त्या पद्धतीनं डीडी घेऊन कॉलेजला जाणं, ओरिजिनल डॉक्युमेंट्स जमा करणं, त्यांच्याकडनं जॉईनिंग लेटर घेणं प्रिंटेड, तर हे सगळं जॉईनिंग असतं, प्रोसेस असते. तर जर तुम्ही ही फॉलो नाही केली तर सीईटी सेल तुम्हाला शेवटच्या दिवशी, जॉईनिंगच्या शेवटच्या दिवशी एक ते दीड तासामध्ये किंवा दोन तासामध्ये किंवा दुसऱ्या दिवशी एक टेक्स्ट मेसेज पाठवून देईल की तुमचं रजिस्ट्रेशन, थोडक्यात तुम्ही सीट कॅन्सल केलेली आहे आणि आता जेव्हा तुम्ही थर्ड राऊंडच्या चॉईस फिलिंग करायला जाल तर तुम्ही त्या ठिकाणी लॉग इनच नाही करू शकणार, कारण तुम्ही सेकंड राऊंडची सीट सोडलेली असेल. तर त्यामुळे काळजी घ्या. आता ज्यावेळेस आपलं रजिस्ट्रेशन कॅन्सल होतं, म्हणजे ज्यावेळेस आपण सेकंड राऊंडला जॉईन करत नाही आणि आपलं रजिस्ट्रेशन जे आहे तर ते कॅन्सल होतं, मग यावर नेमका पर्याय काय? जर समजा चुकून आपल्याकडनं एखादं कॉलेज वर आलं चॉईस फिलिंग करताना, मग ते एमबीबीएस बीडीएसचं असेल किंवा ग्रुप बीचं किंवा ग्रुप सीचं, होतं असं बऱ्या बऱ्याच पालकाकडनं विद्यार्थ्यांकडनं की कॉलेज एकदम वर येतं आणि लक्षात राहत नाही. मग असं झालं, नेमकं तेच कॉलेज मिळालं आणि कॉलेज जॉईन करायला जाणं झालंच नाही, कारण पैशांची व्यवस्था नव्हती किंवा चुकीनं कॉलेज टाकलं गेलं होतं. मग अशा वेळेस नेमकं काय करायचं? रजिस्ट्रेशन तर कॅन्सल झालेलं आहे, पुन्हा काउन्सिलिंग करता येईल का? तर याचे सुद्धा वेगवेगळे नियम असतात, तर त्या नियमांची थोडी माहिती करून घ्या, नंतरच ह्या दुसऱ्या राऊंडच्या चॉईस फिलिंगला सुरुवात करा. कारण हे सगळे नियम एका व्हिडिओमधून सांगणं थोडं अवघड अवघड आहे, कारण व्हिडिओची लेंथ वाढते, तर त्यामुळे हे थोडं शॉर्टकटमध्ये मी सांगतोय, पण काळजी घ्या थोडी. आता बघा, हे तर झाले समजा कॅन्सल होण्याचे नियम. आता अजून या राऊंडसाठी नेमका नियम कोणता? तर या राऊंडमध्ये तुम्ही कॉलेज जॉईन करून थर्ड राऊंडमध्ये पुन्हा बेटरमेंटसाठी सुद्धा जाऊ शकता. थोडक्यात आता तुम्हाला कॉलेज मिळालं, फर्स्ट राऊंडमध्ये मिळालेलं होतं, तुम्ही ते जॉईन केलं, तुम्ही सेकंड राऊंडमध्ये परत कॉलेज मिळालं, तुम्ही ते फर्स्ट राऊंडचं कॉलेज सीट कॅन्सल झाली तुमची, सेकंड राऊंडचं कॉलेज जॉईन केलं. आता सेकंड राऊंडमध्ये जे कॉलेज जॉईन केलेलं आहे तर त्याला तुम्हाला बेटरमेंटमध्ये टाकायचं, थोडक्यात अपग्रेड करायचं. तर हो, तसं करता येऊ शकते. म्हणजे सेकंड राऊंड जो आहे, आणि हे मी बोलतोय कोणत्या कोटाबद्दल, महाराष्ट्र स्टेटचा सीईटी सेलचा जो स्टेट कोटा आहे तर त्याबद्दल. महाराष्ट्र स्टेटचा बीएमएस बीएचएमएस साठी एक वेगळा ऑल इंडिया कोटा आहे बावन्न हजार रुपये रजिस्ट्रेशन वाला, तर त्यामध्ये फक्त दोनच राऊंड होतात, त्याला तिसरा राऊंड होत नाही. तर त्यामुळे मी जे बोलतोय ते लक्षात घ्या. जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये जायचं असेल तर तो स्टेट कोटाचाच रूल आहे, स्टेट कोटामध्येच तुम्ही जाऊ शकता, कारण त्यामध्ये समोर राऊंड होतात आणि तुम्हाला तीन राऊंड करता येतात या स्टेट कोटामधले कॉलेज जॉईन करून. पण ऑल इंडियामध्ये फक्त दोनच राऊंड होतात, ते एकदा तुम्ही केले आणि तुम्ही कुठे जॉईन झाले की तुमचं काउन्सिलिंगच संपतं ऑल इंडियामधून मिळालेल्या कॉलेजमधून. आणि ऑल इंडिया कोणता, सीईटी सेलवाला, डबल ए ट्रिपल सी किंवा एम सी सी वाला नाही. ओके, महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रक्रिया येणारे सगळे अपडेट्स, दररोजचे व्हिडिओ असतात किंवा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ असतात. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच या समोरची प्रक्रिया खूप महत्वाची आहे. तुम्हाला जर कुठं जॉईन व्हायचं असेल तर अजूनही तुम्ही जॉईन व्हा, कारण आपलं वर्ष वाया जायला नको, कुठं चूक व्हायला नको. ठीक आहे, आज आपण थांबूया. Okay, bye.